शेतकऱ्यांचा सातबारा नक्की कोरा कधी करणार असा सवाल आता विरोधकांकडून विचारला जातोय. शेतकरी कर्जमाफीसाठी एक ऑक्टोबरची डेडलाईन विरोधकांनी आता सरकारला दिली आहे.
शेतकरी कर्जमाफी कधी मिळणार असा सवाल आता विरोधक विचारू लागलेत. जून महिन्यात कर्जमाफीची घोषणा केली, पण शेतकऱ्यांना दोन महिने उलटल्यानंतरही कर्जमाफी मिळालेली नाही. त्यामुळे एक ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफी द्याच अशी मागणी विरोधकांनी केली आहे. राष्ट्रवादीने तर या विषयावर आंदोलनाचा इशाराच दिलाय.
कुठल्याही परिस्थितीत येत्या पंधरा वीस दिवसात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये प्रत्यक्षात कर्जमाफीच्या रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात भरण्याची सुरुवात सरकारने केली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडून आंदोलन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती उभं केलं जाईल, हा इशारा सरकारला या निमित्ताने आम्ही देतो आहोत.
हे फक्त आकडे घोषित करत आहे, पण त्याच्यामध्ये लोकांना ऑनलाईन फॉर्म, आता अजूनही बँकेच्या फॉर्मवर लाईन लागलेली आहे, सगळे म्हणजे फॉर्म भरणे एवढा क्लिष्ट फॉर्म आहे. तर तुमची जात काय, तुमचं नाव इथपासून बारीक होतं, तर आता म्हणजे जात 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 पाहून कर्जमाफी होणार आहे का, हा खरा प्रश्न आहे.
सरकार एक ऑक्टोबरपासून कर्जमाफी देणार हे ठामपणे सांगत नसलं तरीही ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफीची प्रक्रिया सुरू असण्याचे संकेत सरकारनं दिलेत.
आम्ही जो सध्या नियोजन केलेलं आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांचे जे आदेश आहेत त्या आदेशाप्रमाणे आमची छाननी तीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण होईल अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि तीस सप्टेंबरला हे पूर्ण झाल्यानंतर तीन प्रकारच्या याद्या जाहीर होतील.
सरकारनं खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच कर्जमाफीची घोषणा केली, पण आता खरीप संपत आलाय. याच मुद्द्यावर सरकारला घेरण्याची रणनीती आता विरोधक तयार करतायत. परभणीहून पंकज क्षीरसागरसह Mahendra More, I B N Lokmat, Mumbai.